पुण्यातल्या अलका चौकात एमपीएससीच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन करायचं ठरवलं. मात्र आपण जर पाहिलं असेल तर पोलिसांनी हे आंदोलन या ठिकाणी नाकारलेलं आहे. या ठिकाणी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना परवानगी नाकारल्यानं या संपूर्ण अलका चौक परिसराला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. आजूबाजूला जर पाहिलं तर आपल्याला पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याशिवाय बॅरिगेट्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. म्हणजे विद्यार्थी आंदोलनास या ठिकाणी आले तर त्यांना अडवण्यासाठीचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जातोय आणि पोलिसांची एक मोठी तुकडी जी आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी परवानगी नाकारलेली आहे, तरी देखील जर विद्यार्थी येत असतील तर त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलं जाईल. जर विद्यार्थ्यांनी अधिक काही जर या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्मिती केली तर त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल होतील, अशा पद्धतीची पोलिसांची भूमिका आहे. एक विद्यार्थी आपल्या म्हणजे आहे सोबत, काय नेमकी तुमची मागणी?
हे बघा, काल पाठीमागच्या 2 महिन्यापासून आम्ही जे काय सुरू केलं होतं विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी, त्याचा आज आम्ही सुरुवात केलेली होती. तर तसं आम्ही पोलिसांना सांगितलेलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही अलका चौकात कालपासून जमलोय. तर इथं पोलीस विद्यार्थ्यांवरती दबाव तंत्राचा वापर करत आहेत. प्रत्येक विद्यार्थी येऊन जमा लागलाय तर पोलीस त्यांच्या जवळ जाऊन प्रत्येकाला असं धमकावून सांगतायत की तुमच्यावरती केसेस पडतील आणि तुमच्यावरती हे होईल. तर हे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या विद्यार्थ्यांवरती अशा दबाव तंत्राचा वापर करणं हे योग्य आहे का? महाराष्ट्र या गोष्टीला हलक्यात घेणार आहे का?
काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या हेच आहेत की राज्यसेवा जी मुख्य परीक्षा आहे ती 2025 पासून ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची व्हावी आणि कंबाईन ग्रुप बी आणि सी चा जो रिझल्ट आज उद्या लागणार आहे, काल त्याची सेकंड आन्सर की आली, 2 दिवसात त्याचा रिझल्ट लागेल. कंबाईन ग्रुप बी आणि सीच्या खूप कमी जागा आहेत त्या, तर त्या जागांची वाढ व्हावी या मागणीसाठी आम्ही रस्त्यावरती उतरलोय आणि मुलंही यायला सुरुवात झाली आहेत, पण पोलीस त्यांच्यावरती दबाव तंत्राचा वापर करत आहेत. जर आज आपण म्हणतो की देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेली आणि जर ह्या देशाचं भवितव्य आणि भविष्य म्हटले जाणाऱ्या विद्यार्थ्यांवरती जर पोलीस दबाव तंत्राचा वापर करत असतील तर महाराष्ट्र हा अन्याय सहन करणार नाही.
तुम्ही पोलिसांकडनं या आंदोलनासाठी परवानगी घेतली?
पोलिसांनी सांगितलं होतं आम्हाला की बाबा तुम्ही बसू शकता. कधी कधी काय होतं की पोलीस रिटर्न परमिशन देऊ शकत नाहीत. त्यांना असं वाटतं की रिटर्न परमिशन दिली की विद्यार्थी व्हायरल करतील आणि आत्ताचं सरकार बघता त्यांच्यावरती दबाव येईल, म्हणून ते रिटर्न परमिशन कधी देऊ शकत नाहीत. तर त्यांनी फक्त होकार दिलाय आणि त्या हिशोबानेच आम्ही येऊन इथं थांबलोय.
तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात का?
आम्ही आमच्या आंदोलनावरती ठाम आहे. विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल करायचे धमक्या दिल्या जातात तिथं विद्यार्थ्यांना.
तर आमची अशी मागणी आहे की आम्ही शांततेच्या मार्गाने इथं बसतोय. आम्ही कुठलाही दंगामस्ती न करता संविधानिक मार्गाने, अहिंसक मार्गाने आम्ही इथं बसून आमच्या मागण्यांसाठी आम्ही लढा देतोय. आमची अशी नम्र विनंती आहे की आम्हाला बसू द्या. आम्ही कुठलीही अहिंसक कृती करणार नाही. आम्ही कुठल्याही असंविधानिक मार्गाने कोणालाही त्रास न देता आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवू. तर यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची आम्हाला गरज आहे आणि महाराष्ट्र बघतोय आमच्याकडं की ह्या विद्यार्थ्यांवरती की हे प्रशासन आणि हे सरकार कसा अत्याचार करत आहे.
एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी पुण्यातल्या अलका चौक परिसरामध्ये आता थोडा तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. जागोजागी पोलिसांच्या वेगवेगळ्या गाड्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत, पिंजरे असतील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, पोलिसांचा देखील बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तर नेमकी पोलिसांची काय नेमकी भूमिका आहे ते देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मॅडम, यांच्या आंदोलनाला परवानगी या ठिकाणी नाकारली, काय कारण आहे?
इथं परवानगी नाकारण्याचं कारण म्हणजे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. रहदारीचा रस्ता आहे, गाड्या जातात, ट्रॅफिक, लोकांना त्रास होतो. त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्हाला आंदोलन करायचंय तर त्याच्यासाठी जागाच ठरवून दिलेली आहे कलेक्टर ऑफिसला, तुम्ही तिथं करा. इथं परवानगी देण्यात आलेली नाहीये. परंतु यांच्याकडून जे यांचे जे पाटील आहेत त्यांच्याकडून विद्यार्थ्यांच्या अभ्यास करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या मुलं जे इथं थांबलेले आहेत त्यांच्या ग्रुपवरती मेसेज यांनी अशा पद्धतीने व्हायरल केलेला आहे की पोलीस प्रशासनाने इथं अलका टॉकीज चौकात परवानगी दिलेली आहे आणि असं खोटं सांगून त्यांनी मुलांना इथं जमा करायला लागलेले आहेत. ते विद्यार्थी ज्यावेळेस सकाळी इथं आले त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी बोललो असता त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला इथं परवानगी दिलेली आहे अशी प्रवीण पाटील यांनी सांगितलं म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की इथं परवानगी दिलेली नाहीये, तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर कायदेशीर मार्गाने तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा, तिथं तुमचं निवेदन द्या, तिथं तुमचं शासन सगळं ऐकून घेईल. तरी देखील यांनी खोटी बातमी देऊन इथं परमिशन दिलेली आहे, विद्यार्थी जमा करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि कारण नसताना ते विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली जात होती त्यावेळेस ते असं सांगतायत की प्रशासन त्यांच्यावरती बळाचा वापर करतंय किंवा प्रशासन त्यांना दबाव टाकत आहे, अशा पद्धतीने सांगतायत. असा कुठलाही प्रकार नाहीये. विद्यार्थी त्यांच्या मागण्या ज्या काय आहेत ते कलेक्टर ऑफिस इथं जाऊन त्यांच्या सदस्यीय मार्गाने ते करू शकतात. इथं जर आंदोलन केलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, लोकांना त्रास होतोय, रहदारीला त्रास होतोय, सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय.
विद्यार्थ्यांनी जर ऐकलं नाही तर त्यांच्यावरती फौजदारी कायदे,
तो त्याच्यानंतरचा प्रश्न आहे. आम्ही त्यांना नोटीस ऑलरेडी दिलेली आहे, जे प्रवीण पाटील आहेत त्यांना, तरी त्यांनी नाही ऐकलं तर जे काय असेल ते कायदेशीर पद्धतीने होईल.
एकंदरीतच या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर पोलिसांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी आले तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ती केली जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी न येण्याचे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे. त्यांच्यासाठी आंदोलनास्थळी जी जागा त्यांनी अलॉट करून दिलेली आहे ती म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आंदोलन करावं अशा पद्धतीची भूमिका पोलिसांनी ठेवलेली आहे. मात्र आंदोलक या ठिकाणीच आंदोलन करण्यासाठी त्यांची भूमिका असल्याचं सांगतायत. त्यामुळे आता पुढील काही तासांमध्ये जर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जर उद्रेक झाला आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस देखील आपल्या पद्धतीने आपली भूमिका बजावताना पाहायला मिळतील. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.